आज पुन्हा एकदा दुसऱ्या ब्लॉगमध्ये आज आम्ही आलोय किल्ले राजगडवर. गडांचा राजा म्हणून ज्याची ओळख आहे असा किल्ले राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी तब्बल 25 वर्ष या किल्ल्यावर आपलं वास्तव्य केलं होतं. या किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा खूपच आवडता किल्ला आणि जवळील किल्ला होता. तर चला तर जाऊया या राजगडच्या साठी. थोडा पुढे आल्यानंतर आपल्याला हा दगडाचा रस्ता लागतोय. आपण नाईटसाठी चाललोय संध्याकाळी. पाहूया रात्रीचा अनुभव कसा असेल किल्ल्यावरती. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला हा एक फलक दिसतोय, किल्ल्याची काही दृश्य, पाळी दरवाजा, पद्मावती तलाव, सुलेश माची, संजीवनी माची आणि बालेकिल्ला दरवाजा. दगडाचा पॅच चढून आल्यानंतर थोडासा जंगलाचा भाग लागतोय. थोडा दगडाचा पॅच चढल्यानंतर समोर आपल्याला किल्ल्याचा बुरुज दिसतोय आणि बालेकिल्ला. तर चला जाऊया पुढे. आणि दगडाचा पॅच चढल्यानंतर आता पायऱ्यांचा मार्ग लागलेला आहे. पाहू शकता आपण, मोठ्या पायऱ्या आहेत. खूप हैराणी झाली आहे. दगडाचा पॅच चढल्यानंतर थकवा जाणवतोय. पुढे किल्ल्याचा पूर्णपणे बालेकिल्ला दिसायला मिळतो आपल्याला. आपण किल्ल्याचा बुरुज
वगैरे घेतलं तरी चालतं.
दिसतोय. शेवटी प्रतीक्षा संपलेली आहे आणि किल्ल्याचे महादरवाजा, आता आपण महादरवाजापाशी पोहोचलो आहे. दरवाजाची तटबंदी पाहू शकता, आता ही सुस्थितीमध्ये उभी आहे. पाली दरवाजा पाली दरवाजानंतर आपल्याला ही तटबंदी दिसते आणि पायरी मार्गच चालू होत आहे. किल्ल्याच्या आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. तर पाली दरवाजाच्या वरती आलो तर आपल्याला सूर्यास्त बघायला मिळते. अतिशय सुंदर असं दृश्य आणि आजूबाजूचे पर्वतरांग, मनाला तृप्त करणारे असे वातावरण. आता आपण पाली दरवाजा सोडून महादरवाजामध्ये पोहोचलेलो आहे. भव्य दिव्य असा महादरवाजा आपण पाहू शकतो. महादरवाजा सोडून वरती आल्यानंतर आपल्याला एक तलाव पाहायला मिळतो, राणीचा तलाव. राणी समोर तर आपल्या किल्ल्याचा नकाशा पाहायला मिळतो. पुरातत्व खात्याच्या माध्यमातून किल्ल्याची संपूर्ण माहिती बालेकिल्ला, पद्मावती माची क्रमांकानुसार इथे अंकित केलेले आहेत. त्याच्या अगदी थोड्या पुढं आला तर एक सुंदर असं पोस्टर आपल्याला पाहायला मिळतो. या पोस्टरवर लिहिलेल्या गोष्टीचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे आणि गडकिल्ले ही आपली जबाबदारी आहे याचं आपण भान ठेवलं पाहिजे.
तर मित्रांनो, हे बघा, आम्ही टेंट लावायला लावलेत आणि वारा खूप जोराचा आहे. कल्पेश आमचा खूप मेहनत घेतोय. कल्पेशने इथे टेंट लावायला घेतलंय, रात्रीची सोय करायला लावली आहे. तिकडे अतुल आहे
ते घे ना, हा केस तिकडे.
आणि वारा बघा, वारा बघा, वारा खूप वारा सुटलाय, जोराचा वारा आहे.
हवा खूप जास्त सुटले आणि परंतु टेंट आम्ही लावलेले आहेत. बघू रात्री काय होते. रात्रीचं वातावरण बघा, हवा तर खूप सुटले. रात्रीच्या जेवणाचा प्लॅन चालवलेले आणि ॲडजस्टमेंट करायला लावले ती टोप ठेवायची.
इंजिनियर बाहेरून मागवला
इंजिनियर बाहेरचे आहेत पण ते टोप लवांटे. बघू आता काय आयडिया करतात. आजचा मेनू काय आहे आपला?
दाल खिचडा.
काय दाल खिचडी.
अतुलला घे, अतुलला घे पहिला. काय रे माल आण ना कापाला.
पाट्यानं लक्ष ठेवा रे.
हे ती पाट्या लोटा.
माचीच आहे ना, त्याला पाहिजे.
कोणाला पाहिजे? घे ना.
जय शिवराय मित्रांनो, सकाळचे 6 वाजले आहेत. आम्ही चाललो आहे आता
सुवेला माचीवर आम्ही सूर्योदय बघण्यासाठी चाललेलो आहे आणि नक्कीच माचीवरून दिसणारा हा सूर्योदय डोळ्याचे पारणे फिरणारा असणार, याची आम्हाला घाई झालेली आहे आणि लवकरात लवकर माचीवर पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असेल.
रात्रीचा अनुभव सांगायचं झालं तर 3 वाजेपर्यंत काही हवा लागत नव्हती, परंतु 3 नंतरची थंड हवा चालू झाली. खूप जास्त प्रमाणामध्ये थंडी लागायला लागली. थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला हनुमानाचे मंदिर लागते. एक छोटंसं मंदिर पाहायला मिळते. जय श्रीराम. मंदिराच्या अगदी थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला हा बुरुज दिसतोय. तर बुरुजावर चाललोय. मित्रांनो, समोरचं दृश्य आपण पाहू शकता. याच गोष्टीचा केला होता अट्टहास आणि सूर्योदय बघण्याचं एक सुंदर असं दृश्य, मनाला एक ऊर्जा देणार. पाहू शकता सह्याद्री पर्वतरांग पूर्णपणे धुक्याच्या छायेखाली. आता आपण चाललेलो आहे चिलखती बुरुजावर. चिलखती बुरुजावर आल्यावर आपल्याला समोर हा दृश्य पाहायला मिळतो. बुरुज पाहिल्यानंतर बुरुजाच्या खालच्या बाजूने एक सुवेला माची जाण्याचा रस्ता आहे. तर आता चालूय आपण माचीवर. थोडा खाली उतरल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचं एक छोटंसं मंदिर पाहायला मिळतं. बुरुजाच्या खालून आपण चालणं चालू केलं होतं. माची अर्ध्यापेक्षा जास्त आपली सर करून झालेलं आहे ना. आपल्याला जायचं आहे ते तिकडे शेवटी आपला भगवा ध्वज आहे, तिकडे जायचं आहे. तर चला तर मग जाऊया.
सुवेला माची पाहून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे बालेकिल्ल्याकडे. पाहू शकता हा राजगडाचा बालेकिल्ला आणि या बाजूनी संजीवनी माचीकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तर आम्ही प्रथम संजीवनी माचीकडे जाऊ, नंतर इकडून रिटर्न येऊन बालेकिल्ल्याकडे जाऊ. तर चला तर जाऊया संजीवनी माचीकडे. जाताना रस्ता थोडा वन साईड आहे, थोडा रिस्की म्हणता येईल, सावकाश जायला लागेल.
डोंगर आहे, डोंगर, डोंगरकडे येते.
ट्रेनने बुरुज लागलेला आहे संजीवनी माचीचा आणि इथून माचीची तटबंदी चालू झाले. तटबंदी पार करून आपल्याला माचीच्या त्या टोकाला जायचं आहे. तिकडे माचीच्या थोड्या पुढे आले की एक आपल्याला भव्य असं कुंड दिसते. काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये पाणी आहे, खूपच खोल वाटतंय. बुरुजावरून आपण संजीवनी माचीचे दृश्य बघले आणि बुरुजाच्या खालच्या बाजूने रस्ता आहे माचीच्या टोकाकडे जाताना. तर तिकडे आपला एक भगवा ध्वज आहे, तिकडे चाललोय. आपण पोहोचलेले झेंड्यापाशी.
इथे एक छोटीशी पाटी आहे. इथून किल्ले तोरणा इथे जाण्यासाठी एक छोटासा मार्ग आहे. इथून आपल्याला तोरणा किल्ल्यावर जाता येईल. संजीवनी माचीवरून परत त्याच मार्गाने परत येऊन बालेकिल्ल्यावरती जाण्याचा हा मार्ग आहे. आता आपण चालले बालेकिल्ल्यावर. मुरुम देवाचे डोंगर म्हणून या डोंगरास ओळखले जात असे. त्यानंतर महाराजांनी इथे राजगड बांधला आणि हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राजगड याला घोषित करण्यात आले.
बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी गर्दी बघा, पूर्ण वरपर्यंत लाईन लागलेली आहे. बघू आता काय होतंय. अवघड रफ पॅच चढल्यानंतर बालेकिल्ल्याचा महादरवाजा लागतोय.
जंजिरी मातेचं मंदिर दिसतंय. एक छोटंसं मंदिर आहे. देवीच्या मंदिराच्या वरच्या बाजूला चढून आलो तर एक भव्य असं कुंड दिसायला दिसतं आणि त्याच्या पाठीमागे छोटे छोटे 2-3 कुंड आहेत. तिकडे वाटते एक मंदिर आहे, तर मंदिराकडे जाऊ. ब्रह्मेश्वर देवाचं एक छोटंसं मंदिर आहे, म्हणजेच महादेवाचं. मंदिराच्या अगदी पाठीमागच्या बाजूला बाजारपेठ आहे. पडझड झालेले आहे, परंतु काही अवशेष बाकी आहेत. आणि इकडे चाललो आता बालेकिल्ल्याच्या शेवटच्या टोकाला. वरती चढून आपण पोचले ते राजवाड्याचे पाशी राजसदन. पडक्या अवस्थेमध्ये पाहायला मिळते आपल्याला. जय शिवराय मित्रांनो, आता आपण आहेत राजगडच्या बालेकिल्ल्यावर. तब्बल 25 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी या राजगडावर आपलं वास्तव्य केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात आवडता किल्ला म्हणजे हा राजगड. जेव्हा हिरोजी इंदलकरांनी रायगड बांधायला लावलेला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले की हिरोजी, हे रायगडचे सिंहासन आहे, ते अशा दिशेने ठेवा की तिथून मला राजगड दिसला पाहिजे. एवढी आवड या राजगडाबद्दल महाराजांची होती. आणि तब्बल या पाठीमागे आपण पाहू शकतो की जी राजसदर आहे, या राजसदरेतून आपण छत्रपती शिवाजी महाराज आपले स्वराज्याचे कामकाज बघत असत. त्यासाठी या सदरेवर जे महाराजांचे पाऊल लागलेले आहेत, इथं आपण नतमस्तक जरूर झाले पाहिजे. पद्मावती माचीकडे आलेलं आपलं एक महादेवाचं मंदिर मिळतं आणि त्याच्याच अगदी पुढे सईबाईंची समाधी आहे, महाराणी साहेबांची समाधीचे दर्शन घेतल्यानंतर अगदी समोरच्याच बाजूला पद्मावती देवीचे एक भव्य मंदिर आहे आणि मंदिराच्या खालच्या बाजूला एक तलाव म्हणता येईल भव्य स्वरूपाचे, की भरपूर प्रमाणे पाणी त्याच्यामध्ये आत्ताही उपलब्ध आहे. तर चला जाऊया मंदिरामध्ये. मित्रांनो, आज रविवार आहे. ही गाड्यांची पार्किंग बघू शकता की राजगडवर किती गर्दी असू शकते. किती बस, किती कार्स, किती बाईक्स लागलात.